मित्रांनो, राज्य शासनाच्या वतीने काही महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळ जे निर्णय आहेत ते आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहे. या मंत्रिमंडळ निर्णयामुळे शेतकरी असतील किंवा दूध उत्पादक शेतकरी आहेत यांना मोठ्या प्रमाणावरती जो फायदा आहे तो होणार आहे. तर हे जे मंत्रिमंडळ निर्णय आहेत काय आहेत, या मंत्रिमंडळ निर्णयाचा कशा पद्धतीने फायदा होणार आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सादर केलेली आहे. तर आपणाला विनंती करेल की Digital Abhijeet वन या यूट्यूब चॅनलला आपण भेट देऊ शकता. या ठिकाणी मंत्रिमंडळ जे निर्णय आहेत ते घेण्यात आलेले आहे, याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तर ही सविस्तर माहिती जर आपल्याला हवी असेल तर त्यासाठी आपण Digital Abhijeet वन या यूट्यूब चॅनलला भेट द्या व आपला जो यूट्यूब चॅनल आहे तो सबस्क्राईब करा किंवा अधिक माहितीसाठी maharashtrayojana.in या वेबसाईटला भेट द्या. आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन होऊ शकता. लिंक जी आहे ती बायोमध्ये सादर केलेली आहे.